श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवा करून नक्की काय होतं? स्वामी सेवा केल्याने आपल्या आयुष्यामध्ये काही बदल घडतात का? जे नवीन स्वामी सेवेमध्ये आलेले आहे त्यांच्या मनात तर हा प्रश्न असतोच, पण जे स्वामी सेवा करतात त्यांच्याही मनामध्ये हा प्रश्न असतो. तर त्याचंच उत्तर मी आज या व्हिडिओमध्ये देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, तर स्वामी समर्थ महाराजांची सेवा केल्याने काय होतं? तर आपल्या या कलियुगामध्ये आपल्याला सर्व संकटांपासून तारून नेण्याची जी क्षमता आहे ती स्वामी महाराजांमध्ये आहे. स्वामी समर्थ महाराजांची सेवा केल्याने आपण तारून जातो. आपल्यावरती जी संकटं आलेली आहेत त्या संकटातून आपली मुक्ती होते. म्हणजे त्या संकटातून, ते संकट आपल्याला भोगत असताना त्याच्या झळा आपल्याला बसत नाहीत, त्यातून आपण सहजतेने बाहेर पडतो. आपल्या कुठल्याही कठीणातल्या कठीण इच्छा असू द्या, मग त्या मोठ्या असो लहान असो, त्या इच्छापूर्तीसाठी महाराजांची सेवा केली तर त्या आपल्या इच्छासुद्धा पूर्ण होतात. स्वामी समर्थ महाराजांमुळे ज्यांना संतान प्राप्ती नाही आहे त्यांना संतान प्राप्ती होते. जो व्यक्ती खूप आजारी असतो त्याचा आजार निघून जातो. ज्याला नोकरी लागत नाही त्याला नोकरी लागते. त्याचप्रमाणे ज्याच्यावरती खूप कर्जाचा डोंगर आहे त्याला त्या कर्जातून बाहेर पडण्यासाठी महाराज मदत करतात. बघा, जेव्हा आपले कर्म हे वाईट असतात, मग ते ह्या जन्मातील असो किंवा मागच्या जन्मातील, प्रत्येक व्यक्ती जेव्हा जन्माला येतो तेव्हा तो मागच्या जन्मातील सुद्धा प्रारब्ध कर्म हा सोबत घेऊन येत असतो. आणि कदाचित त्याच कर्मांमुळे कधीतरी काहींची कर्म ही इतकी वाईट असतात की त्यामुळे आपली खूप कामं विलंबित होतात किंवा आपल्याला या आयुष्यामध्ये खूप संकटांचा सामना, दुःख, त्रास, यातना सहन कराव्या लागतात. मग आपण म्हणतो ना की एवढी सेवा करूनही मला जर या यातना असतील तर सेवा करून काय फायदा? तर सेवा केल्यामुळे तुमचे जे कर्माचे भोग आहेत, प्रारब्धाचे भोग आहेत ते कमी व्हायला मदत होते आणि लवकरात लवकर आपण त्यातून बाहेर पडतो. जेवढी जास्त सेवा तेवढे कर्माचे भोग पटकन कमी होतात. बघा, जे कर्म आपण सेवा न करता 1 किंवा 2 वर्ष भोगणार होतो ते सेवा करून तुम्ही 6 महिन्यामध्ये त्यातून बाहेर पडू शकता. इतकी सेवेमध्ये ताकद आहे. स्वामी सेवेने आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, सौभाग्य, वैभव, ऐश्वर वाढत असतं. आपल्या घरातली, आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची, आपल्या संसाराची प्रगती होत असते. आपण जेव्हा कठीण प्रसंगात, संकटात असो ना, त्यातून मार्ग काढण्याची जी ताकद आहे ती महाराजांकडे आहे आणि त्यात महाराज आपल्याला मदत करतात. महाराज आपल्याला साक्षात दर्शन देतात. असे कितीतरी स्वामी भक्त आहेत की ज्यांना स्वामी सेवेतून स्वामींनी दर्शन दिलेलं आहे. मग ते स्वप्नात येऊन दर्शन दिलेलं आहे किंवा कुठल्या तरी गोष्टींच्या थ्रू तुम्हाला स्वामींचं दर्शन झालेलं आहे. स्वामींच्या सेवेमध्ये इतकी शक्ती आहे. तुम्ही कुठलीही सेवा करा, स्वामी चरित्र सारामृतची सेवा करा, नामस्मरणची सेवा करा, तारक मंत्राची सेवा करा, कुठलीही सेवा करा, स्वामींचा तुम्हाला अनुभव आल्याशिवाय आणि चमत्कार दिसल्याशिवाय राहणार नाही. भले तुम्ही 5 मिनिटे का होईना महाराजांचं फक्त श्रद्धेने नामस्मरण करा, फक्त श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करा, बघा तुमच्या आयुष्यामध्ये किती बदल घडेल. तुम्हाला एखादी व्यक्ती हवी आहे, तुम्हाला एखादी वस्तू हवी आहे, ते मिळवून देण्याचं काम स्वामी महाराज करतात. या जगामध्ये अशा अशक्य गोष्टी आहेत, पण त्या शक्य करण्याची जी ताकद आहे ती स्वामी महाराजांमध्ये आहे. पण हे जे केव्हा शक्य होतं तर तुमचा स्वामींवरती तेवढा विश्वास, श्रद्धा असायला हवी. तुम्ही सेवा केली पाहिजे, सेवेमार्गेतून तुम्ही महाराजांपर्यंत पोहोचला पाहिजे. तुम्ही इतकी सेवा करायला हवी की महाराजांच्या तुम्ही खूप जवळ जाल, महाराजांना तुम्ही प्रिय व्हाल, महाराज तुमच्यावरती कृपाआशीर्वाद देतील आणि तुमच्या ज्या काही मनोकामना आहेत त्या पूर्ण करतील. पण त्यासाठी तुमच्या मनामध्ये फक्त मी सांगते म्हणून नाही, तर तुमच्या मनामध्ये महाराजांविषयीची श्रद्धा असायला हवं की हा बाबा, या कलियुगामध्ये कोणीतरी असं आहे की ज्या माझ्या इच्छा पूर्ण करतील, जी माझी संकटं दूर करतील आणि ते आहेत महाराज. त्यांच्यावरती तुमचा तेवढा दृढ विश्वास असणं खूप गरजेचं आहे.
स्वामी सेवा करण्यासाठी तुम्हाला कसलेही पैसे खर्च करायचे नाही आहेत, कुठेही जाण्याची गरज नाही. अगदी घरात बसून तुम्ही स्वामी सेवा करू शकता. तुम्हाला शक्य असेल तर स्वामींच्या मठात जा, केंद्रात जा, दत्त मंदिरात जा, तिथे जाऊन सेवा करा किंवा घरच्या घरी सेवा करा, ती महाराजांपर्यंत पोहोचते. फक्त तुमच्या मनाचा भाव आणि तुमची श्रद्धा ही सर्वात महत्त्वाची आहे. तुमचा भाव खरा पाहिजे. महाराज हे पाहत नाही की तुम्ही किती तास सेवा करताय, महाराज हे पाहतात की तुम्ही 5 मिनिटे का होईना सेवा करू द्या, पण त्या सेवेमध्ये खरा भाव असला पाहिजे, श्रद्धा असली पाहिजे आणि तुम्ही मनापासून महाराजांना हाक मारली पाहिजे, महाराज नक्की धावून येतात. तर झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. तुम्ही सुद्धा स्वामी महाराजांची सेवा करा आणि अनुभव घ्या. Shri Swami Samarth. Bless you all.